नमस्कार, मी दीपक बबनराव गोळक, पाथर्डी येथे माझा बालाजी हॅचरी नावाने हॅचरी आणि पोल्ट्रीचा व्यवसाय आहे. हा व्यवसाय दोन हजार सहापासून चालू केलेला आहे. ह्या व्यवसायामध्ये पिल्लं व हॅचिंग करण्यासाठी जे अंडे लागतात ते पुरवतात आम्ही. हा व्यवसाय ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस चारशे स्क्वेअर फूटमध्ये व्यवसाय चालू केला होता. आता हा व्यवसाय पंधरा एकरमध्ये पसरलेला आहे.
कुक्कुटपालन हा शेतीला एक पूरक व्यवसाय आहे. रोजगार नसलेले तरुण तसंच ग्रामीण भागातील महिला हा व्यवसाय करू शकतात. कमीत कमी खर्चात उभा राहू शकणारा हा व्यवसाय. बालाजी हॅचरीजनं अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात दोन हजार सहा साली कुक्कुटपालन व्यवसाय आणि अंडी उबवणी केंद्रास सुरुवात केली. या अंतर्गत बालाजी हॅचरीजनं गावरान पक्ष्यांवर सतत संशोधन करून ग्रामविकास आणि देशी क्रॉस म्हणजेच डीपी क्रॉस यासारख्या कोंबड्या पालनासाठी उत्कृष्ट जातीचे पक्षी तयार केले. बालाजी हॅचरीजचं स्वतःचं ब्रीडर्स फार्म आहे आणि स्वतःचा खाद्य तयार करण्याचा कारखाना देखील आहे. अगदी छोट्या जागेत चालू केलेला हा व्यवसाय आता सोळा एकरामध्ये पसरलाय. बालाजी हॅचरीची अनुभवी तज्ज्ञांची टीम नेहमी सर्व प्रक्रियांवर लक्ष ठेवून असते. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नेहमी कुक्कुटपालन व्यवस्थापन संदर्भात योग्य ते मार्गदर्शन ते करत असतात. कुक्कुटपालनाविषयी दृष्टिकोन बदलून चांगला आर्थिक व्यवसाय म्हणून याकडं बघणं गरजेचं आहे. कुक्कुटपालन हा अतिशय सोपा आणि नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांना आत्मसात करून पक्ष्यांचे चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करता यावे असा व्यवसाय. बालाजी हॅचरीजनं नेहमीच उत्तम दर्जाची पिल्लं तयार करण्यावर भर दिलाय. उत्तम दर्जाची पिल्लं तयार करण्यासाठी जबाबदारी घेतली जाते. पिल्लं घेण्यासाठी ग्राहकांना Balaji Hatcheries हा एक उत्तम पर्याय. आमच्या इथं तयार होणाऱ्या पिलांची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर इथे तयार होणारी पिल्लं ही वजनदार, विविध रंगाची, कमी खाद्य लागणारी, मोठ्या तुऱ्याची, बारीक पाय आणि लांब शेपूट असलेली असतात.
बालाजी हॅचरीजमध्ये तयार होणारी पहिली जात म्हणजे ग्रामविकास. या जातीच्या पक्ष्यांचं वजन सत्तर दिवसांमध्ये बाराशे ते तेराशे ग्रॅम होतं. ही जात अंडी आणि मांस देण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि ही सर्वाधिक अंडी देणारी जात म्हणून ओळखली जाते. एका वर्षात सरासरी एकशे सत्तर अंडी मिळतात. या जातीच्या पक्ष्यांचं कमीत कमी खाद्यात जास्तीत जास्त वजन होतं. या पक्ष्यांना एक किलो वजनासाठी अडीच किलो फीड लागतं. बालाजी हॅचरीजमध्ये तयार होणारी दुसरी जात म्हणजे देशी क्रॉस. याला डीपी क्रॉस असं देखील म्हणतात. या जातीच्या पक्ष्यांचं वजन पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात अकराशे ते बाराशे ग्रॅम होतं. या पक्ष्याची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असून मांसाची चव देखील अगदी गावरानसारखीच आहे. कमीत कमी खाद्यात जास्तीत जास्त वजन होतं. या पक्ष्यांना एक किलो वजनासाठी दोन पॉईंट आठ किलो फीड लागतं. बालाजी हॅचरीजमध्ये उत्तम दर्जाची पिलं तयार करण्यासाठी लागणारी अंडी म्हणजेच हॅचिंग एग्स देखील बनवली जातात. आमच्या इथं तयार होणारी अंडी एकसारखा आकार आणि वजन असलेली असतात. त्यांचं कवच चांगल्या प्रकारचं असून सरासरी हॅचिबिलिटी अठ्ठ्याऐंशी ते नव्वद टक्के इतकी आहे. जास्तीत जास्त हॅचिबिलिटी ब्याण्णव टक्क्यापर्यंत आहे. या सर्व वैशिष्ट्यांमुळे Balaji Hatcheries आज महाराष्ट्रातील उत्तम दर्जाची उत्पादनं तयार करणारी एकमेव हॅचरीज म्हणून ओळखली जाते. Balaji Hatcheries महाराष्ट्रात तर पुरवठा करतेच, त्याचबरोबर भारतातील गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, आसाम, छत्तीसगड, बिहार, उत्तर प्रदेश अशा अनेक राज्यांमध्ये पिलांचा आणि अंडांचा पुरवठा करते. पक्षी तयार करताना अनेक प्रक्रिया केल्या जातात. प्रथम दिवशी पॅरेंट चिक्सला नायट्रोजन व्हॅक्सिन दिलं जातं. ब्रीडर्स पक्ष्यांचं संगोपन अतिशय उत्तम प्रकारे केलं जातं. पॅरेंट पक्ष्यांना सर्व प्रकारचे लसीकरण योग्य वेळात दिलं जातं. पॅरेंट पक्ष्यांना लागणारं सर्व खाद्यपदार्थ कंपनी स्वतः तयार करते. त्यांना दिवसातून एकदाच खाद्य दिलं जातं. पॅरेंट पक्ष्यांचं वजन वयानुसार मेंटेन केलं जातं. पॅरेंट पक्ष्यांचे ब्रूडिंग आणि ग्रोविंग वेगवेगळ्या फार्ममध्ये केलं जातं. पॅरेंट पक्ष्यांमध्ये पक्षी तयार करताना एकसारखेपणा जपला जातो. त्यांना पंधरा आठवड्यानंतर प्री ब्रीडर खाद्य दिलं जातं. हे पक्षी अंड्यावर आल्यावर ब्रीडर्स फेज वन खाद्य त्यांना दिलं जातं. त्यानंतर या पक्ष्यांना अंडे तयार करण्यासाठी कृत्रिम घरटं तयार केलं जातं. ब्रीडर्स फार्ममध्ये दर दोन तासाला अंडी जमा केली जातात. अंडी जमा केल्यानंतर त्याची प्रतवारी म्हणजेच ग्रेडिंग केलं जातं. त्यानंतर ही अंडी एच टू ओ टू किंवा डेटॉलच्या प्रेसनं स्वच्छ केली जातात. या प्रक्रियेनंतर अंडी निर्जंतुकीकरणाचा फवारा केला जातो. मग अंडी फेविकेशन केली जातात.
त्यानंतर ही अंडी कोल्ड रूममध्ये अठरा डिग्री तापमानात ठेवली जातात. अंडी कोल्ड रूममध्ये तीन ते चार दिवस जमा केली जातात आणि त्यानंतर अंडी उबवण्यासाठी सेटिंग रूममध्ये नेली जातात. मग त्यांना सेटिंग ट्रेमध्ये ठेवलं जातं आणि हे ट्रे ट्रॉलीमध्ये ठेवली जातात. कोल्ड रूममधून ही अंडी बाहेर काढल्यानंतर चौदा तासानंतर त्यांना मशीनमध्ये ठेवलं जातं. अंडी सेटिंग मशीनमध्ये अठरा दिवस ठेवली जातात आणि एकोणीसाव्या दिवशी या अंड्यांना हॅचर मशीनमध्ये ठेवतात. त्या मग त्यानंतर पिल्लं अंडी फोडून बाहेर येऊ लागतात. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर पूर्ण पिल्लू अंड्यातून बाहेर येतं. तयार झालेली ही सर्व पिल्लं मशीनमधून बाहेर काढून ठेवली जातात. पिल्लं बाहेर आल्यानंतर शंभर पिल्लांना एक ट्रे बनवला जातो. या प्रक्रियेनंतर या सर्व पिल्लांना एक दिवसाचं वॅक्सिन दिलं जातं. यानंतर वॅक्सिन दिलेल्या पिल्लांना पेपर बॉक्समध्ये ठेवलं जातं. बॉक्समध्ये पिल्लं भरल्यावर वातावरणानुसार बॉक्सचं झाकण लावून दोरीनं हे बॉक्स बांधून ठेवले जातात. त्यानंतर हे बॉक्स ऑर्डरनुसार वेगवेगळ्या ठिकाणी वातानुकूलित गाडीमधून पाठवली जातात. ही पिल्ले पाठवल्यानंतर बालाजी हॅचरीजच्या तज्ज्ञांकडून पिल्लं घेणाऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जातं. एक दिवसाच्या पिलांची पहिल्या दहा दिवस योग्य ती काळजी घेणे अत्यंत गरजेचं असतं. लहान पिलांना उष्णता म्हणजेच ऊब देणं आवश्यक असतं. त्यासाठी प्रतिपक्षी दोन वॅट प्रमाणे बल्ब वापरावेत. पंचवीसशे ते तीन हजार पक्ष्यांसाठी एक गॅस ब्रूडर वापरावा. पहिले पाच दिवस पस्तीस अंश किंवा नव्वद फॅरनहाईट तापमान ठेवावं. पाच ते दहा दिवस तेहतीस अंश किंवा ऐंशी ते पंच्याऐंशी डिग्री फॅरनहाईट तापमान ठेवावं. शेडमध्ये हवा खेळती ठेवणं गरजेचं असतं. शेडचे पडदे वातावरणानुसार खालीवर करावे. तसंच लाईट नसल्यास उजेडासाठी गॅसबत्ती किंवा कंदिलाचा वापर करावा. उष्णतेसाठी लाकडी कोळशाची शेगडी किंवा गॅस ब्रूडर वापरावा. एक हजार पक्ष्यांसाठी तीनशे पन्नास किलो भाताचे तूस वापरावे. शेडमध्ये तुसाची उंची दोन ते तीन इंच ठेवावी. लिटर नेहमी कोरडे ठेवण्यासाठी रॅकरनं किंवा खुरप्यानं तूस खालीवर करावे.
शेडमधील लिटर नेहमी कोरडं असावं. पक्ष्यांना नेहमी स्वच्छ, गार आणि निर्जंतुक पाणी द्यावं. पाण्याचं भांडं दिवसातून दोन वेळा स्वच्छ करावं. पाणी निर्जंतुक करण्यासाठी क्लोरीन अथवा हायड्रोजन पॅरासाईड एक मिलीलिटर दहा लिटर पाण्यासाठी वापरावं किंवा क्लोरीन गोळी पाचशे लिटर पाण्यासाठी एक वापरावी. खाद्य दिवसातून दोन वेळेस द्यावं. पक्षी लहान असताना खाद्यामधील घाण काढावी. खाद्य नेहमी स्वच्छ असावं. खाद्याची आणि पाण्याची भांडी पन्नास पक्ष्यांसाठी एक याप्रमाणे ठेवावी. पहिले दोन दिवस पाचशे पक्षी एकशे पंचवीस चौरस फूट या जागेमध्ये ठेवावे. तिसऱ्या दिवसापासून पक्ष्यांना थोडी थोडी जागा पाठवत राहावी. साधारणतः पंचवीस ते तीस दिवसात पक्ष्यांना एक चौरस फूट जागेमध्ये ठेवावं. वातावरणानुसार शेडच्या व्यवस्थापनामध्ये वेळोवेळी बदल करावे. शेडचा आतील आणि बाहेरील भाग स्वच्छ ठेवावा. जे कोणी कुक्कुटपालन करता आहेत किंवा करू इच्छितात त्यांना Balaji Hatcheries हा उत्तम पर्याय आहे, कारण ग्राहकांच्या कुक्कुटपालनासंदर्भातील सर्व गरजा इथं अतिशय उत्तम प्रकारे पूर्ण होतात.